चोरी आणि घरफोडीच्या घटना रोखण्यासाठी सार्वजनिक मंडळांनी सीसीटीव्ही बसवावेत, तसंच बाहेरगावी किंवा सहलीला जाताना नागरिकांनी आपल्या मौल्यवान वस्तू बँकेच्या लॉकर्समध्ये ठेवाव्यात. त्यातून चोरी लुटमारीच्या घटना कमी होतील. तसंच संशयास्पद व्यक्ती दिसल्यास करवीर पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी केलं. पाचगावमध्ये झालेल्या ग्रामबैठकीत ते बोलत होते. करवीर पोलीस ठाण्याकडून ग्रामभेटीचा उपक्रम राबवण्यात येतो. या माध्यमातून पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध गावातील ग्रामस्थांची भेट घेऊन त्यांना कायदेविषयक माहिती दिली जाते. गुरुवारी सायंकाळी करवीरचे निरीक्षक किशोर शिंदे, उपनिरीक्षक नाथा गळवे यांच्या उपस्थितीत पाचगावमध्ये ग्रामबैठक झाली. जिल्ह्यात चोरी, घरफोडीचे गुन्हे वाढत आहेत. पोलीस अशा घटनांना आळा घालण्यासाठी प्रयत्नशील आहेत. मात्र गुन्हेगारी रोखण्यासाठी नागरिकांनी सुद्धा सतर्क राहावं. ठिकठिकाणी सीसीटीव्ही बसवावेत, त्यासाठी सार्वजनिक मंडळांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन शिंदे यांनी केलं. नागरिकांनी परगावी जाताना विशेष काळजी घ्यावी, दागिने किंवा रोकड बँकेच्या लॉकरमध्ये ठेवावी, असंही ते म्हणाले. यावेळी नव्यानं झालेल्या कायद्यांविषयी पोलीस निरीक्षक शिंदे यांनी ग्रामस्थांना माहिती दिली. यावेळी सरपंच संग्राम पाटील, ग्रामपंचायत सदस्य सागर दळवी, अमोल गवळी, संजय शिंदे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.